नमस्कार मंडळी, Prabhas Kitchen मध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर मंडळी, आज आपण कोणत्याही प्रकारची डाळ न वापरता, पुरण न वाटता मऊ लुसलुशीत टम्म फुगणारी आंब्याची पुरणपोळी कशी बनवायची ते पाहणार आहोत. अक्षय तृतीयेला घरोघरी आमरस पुरणपोळीचा बेत केला जातो. आंब्याची पुरणपोळी असल्याने चवीला तर भन्नाटच, लहानांपासून मोठेही आवडीने खातील. बनवायला तर अतिशय सोपी पद्धत आहे, कमी वेळेत तयार होते. चला तर मग करूया सुरुवात. सर्वात आधी कणिक मळून घेणार आहोत. तर एका पसरट भांड्यामध्ये अर्धी वाटी गव्हाचं पीठ मी इथे चाळून घेतलेलं आहे. सोबत अर्धी वाटी मैदा घालते. तुम्ही मैदा किंवा फक्त गव्हाचे पीठसुद्धा घेऊ शकता. आता व्यवस्थित चाळून झाल्यावर आपण यामध्ये घालूयात चवीनुसार मीठ. पाव छोटा चमचा इथे मी हळद घातलेली आहे. हळद घातल्यामुळे पोळीला छान असा रंग येतो किंवा तुम्ही पाण्यामध्ये हळद मिक्स करून सुद्धा त्या पाण्याने सुद्धा ही कणिक मळू शकता. यामध्ये सर्व मिक्स करून झाल्यावर आपण घालणार आहोत चमचाभर तेल. तेल घालून झाल्यावर आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे तेल सगळीकडे लागलं जातं. आता आपण यामध्ये पाणी घालून हे कणिक आपल्याला इथे भिजवून घ्यायचं आहे. पुरणपोळीसाठी जसे पीठ आपण भिजवतो तसेच पीठ आपल्याला या ठिकाणी भिजवून घ्यायचं आहे. जास्त घट्ट आपल्याला मळायचं नाहीये. पाण्याचा अंदाज घेत आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. हाताने व्यवस्थित दाबून मळायचं, म्हणजे कणिक अगदी मऊसूत बनते. आता कणिक आपली इथे मळून तयार झालेली आहे. आता आपण यावरती झाकण लावून अर्धा तास बाजूला ठेवून देऊयात. कणिक भिजते तोपर्यंत पोळीचे सारण बनवून घेऊयात. त्यासाठी कढई गरम करून घेतलेली आहे. एक ते दीड चमचा आपल्याला यामध्ये तूप घालायचं आहे. तूप वितळतंय तोपर्यंत आपण इथे या ठिकाणी पाहू शकता अर्धी वाटी बारीक रवा मी इथे घेतलेला आहे. बारीक रवा जर तुमच्याकडे नसेल तर जाड रवा मिक्सरला फिरवून घेऊ शकता. आता हा रवा आपण मध्यम आचेवरती छान असा खरपूस भाजून घेणार आहोत. हा रवा आपल्याला सतत परतून घ्यायचा, म्हणजे तळाला लागला जात नाही. इथे पाच ते सात मिनिटं झाली आहेत, मस्त असा सुगंध पण येतोय. तर इथे पाहू शकता आपण आंब्याचा रस या ठिकाणी घेतलेला आहे. haapus amba मी वापरलेला आहे. साधारण दोन आंब्याचा रस आहे. रस पाण्याचा वापर न करता तयार करून घेतलेला आहे. घट्टसर असेल तर दुधाचा वापर तुम्ही करू शकता. मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा, म्हणजे पटकन असा एकजीव होतो. आता व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. रव्यामध्ये हा आंब्याचा रस मी घातलेला आहे. आता गुटळ्या सोडत आपल्याला रवा रसामध्येच शिजवून घ्यायचा आहे. मस्त असा रवा फुलतो, मिश्रण घट्टसर झालंय. आता आपण अर्धी वाटी साखर घालून घेऊयात. गॅस या ठिकाणी मध्यम आचेवरती मी ठेवलेला आहे. आंब्याच्या गोडानुसार साखर आपल्याला इथे कमी जास्त करायची आहे. आता हे पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. साखर वितळली की थोडंसं मिश्रण पातळ होतं, पण थोड्याच वेळात ते घट्टही होतं. झाकण लावून मी तीन ते चार मिनटं छान असं वाफवून घेतलंय. मध्ये मध्ये परतून सुद्धा घ्यायचं आपल्याला. चार मिनिटांनी झाकण काढून घेतलं. आता यामध्ये पाव छोटा चमचा वेलची पूड घालूयात.
आता तीन ते चार चमचे मी इथे मिल्क पावडर घालणार आहे किंवा खवा घालू शकता, पण या दोन्ही वस्तू तुमच्याकडे नसतील, नाही घातल्या तरी चालतील, पण मिल्क पावडरमुळे सारणाची चव अप्रतिम लागते. पुन्हा मिक्स करून घेऊयात आणि पुन्हा तीन ते चार मिनटं परतून घेणार आहोत. आता या ठिकाणी इथे पाहू शकता आपलं मिश्रण छान झालं आहे. इथे मी थंड करून घेतलेलं आहे. मिश्रण छान थंड झालं आहे. आता हाताला थोडंसं तूप लावूयात, म्हणजे सारण आपल्या हाताला चिकटणार नाही. आता या ठिकाणी लगेचच आपण सारणाचा गोळा बनवून घेणार आहोत. बारीक मोठा तुम्हाला ज्या आकारात हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही बनवून घ्यायचा आहे. आता कणिकसुद्धा इथे छान अशी भिजून तयार झालेली आहे. पुन्हा एकदा आपण व्यवस्थित अशी मळून घेणार आहोत. बघू शकता मस्त अशी तार आलेली आहे. छान इथे आपली कणिक भिजून तयार झालेली आहे. आता या कणकेपैकी हव्या त्या आकाराचा उंडा घेऊन आपल्याला हा जो उंडा आहे तो सुक्या पिठात आपल्याला घोळवून घ्यायचा आहे. अतिशय सोपी पद्धत मी तुम्हाला इथे करून दाखवलेली आहे. आता इथे याचा उंडा आपण गोल आकारात करून घेतलेला आहे. इथे मी पोलपाटाला सुती कापड लावून घेतलेलं आहे, तुम्ही इथे पाहू शकता, म्हणजे पोळी सरसरीत अशी लाटली जाते. आता पिठात घोळवून याची आपण पारी बनवून घेणार आहोत. त्यामध्ये आपल्याला तयार सारणाचा गोळा भरून घ्यायचा आहे. आता गोळा बनवून घ्यायचा आहे व्यवस्थित असं हाताने हे मिश्रण जे आहे पिठाचं ते वरती वरती आपल्याला ढकलत घ्यायचं आहे आणि याचे तोंड बंद करून थोडंसं दाब देत हाताने थोडंसं पसरवून घ्यायचं, म्हणजे सारणही सगळीकडे पसरतं. पोलपाटाला सुती कापड लावूनच घेतलेलं आहे. आता अलगद हाताने आपण बघू शकता इथे ही पोळी लाटून घेणार आहोत. इथे मी थोडासा मैदा घोळवून घेतलेला आहे, त्यावरतीच आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी लाटताना कडेकडेने लाटायची. तर इथे पाहू शकता मस्त अशी पोळी लाटून आपली तयार झालेली आहे. तुम्ही इथे पाहू शकता तुम्हाला ज्या आकारामध्ये पोळी लाटायची आहे त्या आकारात तुम्ही ही पोळी लाटून घ्यायची आहे. तर लगेचच भाजून घेऊयात. इथे या ठिकाणी तवा अगोदरच मी गरम करून घेतलेला आहे. यावरती आपण पोळी भाजून घेणार आहोत. या ठिकाणी गॅस मध्यम आचेवरती करायचा. खालच्या बाजूने थोडी भाजली की पलटून घ्यायची. आता यावरती आवडीनुसार तेल तूप लावून घ्यायचं. दोन्ही बाजूने छान अशी ही पोळी आपल्याला खरपूस भाजून घ्यायची. तर या ठिकाणी दुसरी पोळीसुद्धा मी अगोदरच बनवून घेतलेली आहे आणि तीसुद्धा आपण व्यवस्थित अशी भाजून घेणार आहोत. तर सर्वच पोळ्या मी या पद्धतीने सर्व लाटून आणि भाजूनसुद्धा घेतलेल्या आहेत. ही पोळी चवीला अगदी अप्रतिम अशी लागते. बाजारामध्ये आंबे भरपूर प्रमाणात आलेले आहेत, तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की बनवून बघा. अगदी मऊ लुसलुशीत बनवून तयार होतात ह्या पोळ्या. आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटद्वारे मला नक्कीच कळवा. सोबतच लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या Prabhas Kitchen या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांचे धन्यवाद.